गावाच्या खालतून हनुमंतरायाचं मंदिर, मंदिरासमोर घोडा आणून उभा केला.
हो.
घोड्यावरून खाली उतरले आणि मंदिरामध्ये नवरा बायको गेली.
हा.
लागले मारुतीरायाची प्रार्थना करायला. हनुमंतराया तूच का
आओ हा, जास्त भक्त झाले, देव बोलतात म्हणा हो.
असं दाढीवाला
वाणे राहून राहते मारुती.
सैलानीची. आज आमच्या नवरा बायकोच्या जीवनावर हे प्रसंग आला म्हणून ही पांढरी सोडून बाहेर देशाला निघालेला आहे. जसं या पांढरीहून बाहेर देशाला सुखरूप निघालो तसं बाहेर देशातून सुखरूप आणणं तुझं कर्तव्य आहे. दर्शन घेतलं मारुतीचं, हाक मारली बायकोला, का ग घे बर
काय माय
त्या टंगडे वा
दर्शन
काय
टंगडे वासून बसले,
या खुर्चीवर बसलेल्या मारुतीचं.
ते टंगडे वासून बसलाय का त्याच घे.
आता माय माय मारवती.
हम्म.
हे नवा मारुती नेमका शेंदूर लावायला आलाय.
होय हो कारभारी. आणि एवढ्या मोठ्या मंदिरात एकटंच काऊन बस?
सध्या एकटच आहे, वयाल कराय टाकले, सध्या लहान आहे.
याचं लग्न झालं नाही का? याला का कोणी पोरगी दिले का? अरे लहान राज का कठ्ठाळिया?
अरे
अरे आदलीचा भात खातो पण कोणी मुंजे जेव घाली ना.
हो अरे
अरे लग्न कर.
त्या मायची खरबावरली तेलमुंगी.
मायाकडे पाहत का वय?
फटकाळी तू काय
तुला लय साजरी दिसायला का मी?
दिष्टी लावतो काय?
होय रे तांडुरा कुठला?
अरे मारू
लगन कर लगन. एकला छिंडाला गाव गाव. अरे आदलीचा भात खातो पण कोणी मुंजे जेव घाली ना.
बापरे.
अरे लगन
मायची फॅरन लावली.
आहे ते मारुती राया बाळ ब्रह्मचारी दैवत आहे.
पा पा कसा पाहायला माझ्याकडे पा. लय साजरी दिसायला तर चल मग मी संग.
सोडू का मोकळी?
जाऊ द्या मग आपल्याला काय करायचं?
पाया पड ग, पाया पड.
जाऊ द्या मग आपल्याला काय घेणं देणं?
मारुती बाळ ब्रह्मचारी दैवत आहे ते सध्या.
अहो कारभारी, तुम्हाला माझ्या जीवनाचा एवढा राग आलाय, पण मी बाई रस्ता सोडून बोलत नाही. मी बाई रस्त्यात चालतीये.
काय हे करायचा मारुतीचं लग्न करायचं.
तुम्हाला तुम्हाला याचा अर्थ सांगते मी.
कोणता?
महादेव म्हणले की झाला ना जोड.
पार्वती आली, हो.
इटल म्हणले की झाला जोड.
रुक्मिणा आली, हो.
तुम्ही म्हणली मग मारामारी कर जाऊ नका, कावं लागत आहे.
हा
पाया पड,
दादा मग मला काय करायचं?
पड पाया,
ये इकडं. ये ये तुझ्या पाया पडते ये.
पाया पड, पाया पड, पड.
पडू का माझ्या पाया? ये मारुती दादा,
हा
हा हिचा युवाईच आहे ती.
आता तू काय जगूया बापू?
हो
आम्ही दोघं नवरा बायको दुनिया विचार निघलो.
हा
तिकडं कसं आहे ओली पण मला सुद्धा.
हे त्याच्या मायची बेंडकोळ कोटली.
तुला इथं पुरायचंय.
हो
काय झालं हो?
बायकोच का कैद असीन.
आवाज आला काय?
मी काय म्हणलो, सुखरूप पुढच्या वर्षी या गावाला असंच येऊ दे.
हो.
जर अशी बोंबल येते तुझ्या जिबीला आळ्या पडल्या का?
आवाज तसं नाही कारभारी.
हा
ब्रह्मदेवाला आपल्या गाठी पाड्यामुळे आपण दोघं नवरा बायको झालो.
हो
तुम्ही तुमच्या मायबापाची, मी माझ्या मायबापाची.
हा
तुमचं कर्म वेगळं, माझं कर्म वेगळं.
हो.
तुम्ही कशाला मरता हे मला माहित नाही, मी बायको कशाला मरते हे तुम्हाला माहित.
गोष्ट खरी आहे बरं का मंडळी.
नवरा बायको एक पण कर्म वेगळे.
हाय का ना माय?
कर्म वेगळं तर माणसाचं मरण बी वेगळं, जेणेकरून माणसाचं मरण हे कर्मानुसार राहिलं.
हाय का नाही?
मरण हे अटळ आहे, कोणाचं कोणाला मरण कळतच नाही.
कळते का माय काही?
नाही ना.
तुम्ही काय कधी ठेस लागून मरता?
कोण?
तुम्ही
बर नाही.
हाय का माझ्या जीवाला मरण माहित? काय एड्रेल पिऊन मरता?
कोण?
तुम्ही
हाय का माझ्या जीवाला माहित?
बर.
का तुमचा ऍक्सिडेंट होतो?
रब्बा रब्बा तुमचा.
कोणाचा?
हाय कारभार हे तुमचं मरण माझ्या जीवाला माहित आणि माझं मरण तुम्हाला माहित नाही.
नाही. बर.
मी काय का द्या मारुती महाराजाचं कीर्तन ऐकित ऐकिता मरतीये,
बहादरीन पुण्यवान तशी.
काय एखादी पोथी ऐकिता ऐकिता मी बाई मरतीये, हाय मरण माझं माहित काय एखाद्या पंक्तीमध्ये जेवता जेवता मी बायको मरतीये, हाय तुम्हाला माझं मरण माहित?
हो. नाही. मरण माहीत नाही मात्र तुझ्या मरणाबद्दल माझ्या मनात एक संशय आला.
कसा काय माहित?
तू मारोतराव महाराजाच्या कीर्तनात अजिबात मरणार नाही.
बर
पोथी ऐकत ऐकत तर कशीच मरणार नाही हो.
बर
पर पंक्तीमध्ये जेवता जेवता जाणून बुजून मरशील.
माहिती तर काऊन मरवलो मी?
तुला खाण्याचा आकार नाही म्हणून.
ए चोड नको, पाणी करशील त्याच.
घोड्यावर
माय एवढ्या आड एवढ्या लहान जाऊ नका व बसली
माझ घोड्यावर गावा सोडीला काय गावान रे रे राजा राजा.
आता
गावा सोडीले काय गावान रे रे राजा राजा. चला लवणाचा काय मार्ग रे रे राजा राजा.
माझ्या राया रामा
लवणाचा काय मार्ग रे रे राजा राजा.
माझ्या राया रामा
वनियाला वाचा जाळ्या रे रे जाया जाया.
माझ्या राया रामा आता
वनियाला रे वाचा जाळ्या रे रे जाया जाया.
हो द्या.
रे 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 राम. जे गाडी पळली जे गाडी पळली चाक पडलं उतार बस बोंबलत.
तिच्या मागे हातपाय धुवून लागले, मोहा खेळ मोडून टाकायच्या मागे लागले का होय रे? कसं मिरच्यातलं भुजवणं कुठं नेऊन उभं करायलो ते टाक मोह रंडक करून आता.
होय रे परदेशी आहे हो, मक्काच्या कंचावाणी ताटली आर एवढी तालेला पुढे हुन नाचून दाखवा ना का माग का आला चढायला?
हो.
आम्हाला का नाचता येत नाही का?
हो नाच.
त्याला काय म्हणतात?
याला म्हणतात गोळा. बुंदीचा गोळा केला, उजेडाचा गोळा म्हणतात.
त्याला टाका इजून.
बरं इजवला आणि मग तू
माणसं वाटलं घराकडं पहा कसा डीजे डान्स होतो.
ये केला मग जाय
भानवनाला रामा आल्या भानवनाला.
भले हो.
महान अरण्यामध्ये नवरा बायको आली. चार पाच रात्र संपली, सकाळी दिवस निघाला.
हो
निघाला.
दिवस दुपारीला आहे. चैत्र मास उन्हाळा, देहाला ऊन लागायले म्हणून एक झाड पाहिलं वडाचं, गंगनपंथी गेलेलं.
हा
वडाच्या झाडाखाली घोडा आणून उभा केला आणि हाक मारली बायकोनं नवऱ्याला.
हो आवय महाराज,
म्हणण्याचा विचार म्हणून
का हो महाराज, मालिकाली तू फ्रुटी, मला तुरच्या लागली महाराज मोठी, पाणी पाजवा माय, नाही तर माझा प्राण निघून जातो.
तहान लागली.
पाणी
येडे खाईन खाईन अरण्य लागलेलं आहे. चैत्र मास उन्हाळा आहे. या वनामध्ये डोंगरामध्ये तुला एकट्या बायकोला सोडू कुठं आणि पाणी आणू कुठून? पाणी मागू नको म्हणून.
असं आहे महाराज, श्रीमंताची लेक श्रीमंताची सून घर सोडून मला अंगण माहिती नाही. पाच महिन्याचा गर्भ घेऊन तुमच्या लग्नाची बायको तुमच्या माग माग या वनाला हिंडायला लागले महाराज. अशा टायमाला तुम्ही नाही मला पाणी पाजवणार तो कोण पाजवणार महाराज?
ठीक आहे, पाच महिन्याचा गर्भ घेऊन येणारी एक लग्नाची बायको माझ्या सोबत आहेस.
हा
अशा अवस्थेत तुला तहान लागली, पाणी पाय पाजणं हे गरजेचं आहे.
हो बर.
मी निघालो पाणी आणायला, बस या झाडाखाली.
अवय कारभारी, अवय हिंग हिंग का हो कारभारी, हे वन म्हणायले खाईन खाईन, नाही माणसाचा तारा नाही पाखराचा वारा.
हा
अशा ठिकाणी मला एकट्या बायकोला सोडून चालले. कदाचित महाराज या बसल्या ठिकाणी माझ्या जीवाला जर धोका झाला, त्या वनामध्ये तुम्हाला काय कळावं महाराज?
हा
त्या वनामध्ये जर तुमच्या जीवाला धोका झाला, मला या बसलेल्या ठिकाणी काय कळावं महाराज?
हे बायकोच्या मुखातून अपशकुन निघाला म्हणून का ग येडे, माझ्या जीवाला काही धोका होणार नाही.
बोला. हा.
जर कदाचित गटांगळी जर झाली, जर माझ्या जीवाला काय धोका झाला आणि माझा अंतकाळ जर झाला, या झाडाखाली तुला काय कळल?
हो, हा, काय कळाव माय?
कळाव अशा तुला मी दहा पाच खुणा सांगून जातो. खुणा, जर माझा अंतकाळ जर झाला झाला आणि जर मी गेलो तर तुझ्या इथं झाडाखाली काय घटना घडतील?
सांगा बरं माय. हो, काय घडल महाराज?
मी मेल्यावर तुझ्या पायातले जोडावे गळतील चार गजी गज्या.
गळतील सारे
तुझ्या पायातले जोडवे गळतील सारे गजी गजी.
तुझ्या पायातले जोडावे गळतील चार गजी गज्या.
तुझ्या
तुझ्या पायातले जोडवे गळतील सारे गजी गजी.
तुझ्या हातातल्या बांगड्या
तुझ्या हातातल्या बांगड्या फुटतील साऱ्या गजी गज्या.
तुझ्या हातातल्या बांगड्या तुटतील साऱ्या गजी गजी.
तुझ्या हातातल्या बांगड्या फुटतील साऱ्या गजी गज्या.
तुझ्या हातातल्या बांगड्या फुटतील साऱ्या गजी गजी.
तुझ्या गळ्यातली गरसोळी तुटल ग काळी गजी गज्या.
तुझ्या गळ्यातली गणचोळी तुटल ग काळी गजी गजी.
तुझ्या गळ्यातली गरसोळी तुटल ग काळी गजी गज्या.
तुझ्या गळ्यातली गणचोळी तुटल ग काळी गजी गजी.
तुझ्या कंपाळची गजिरी पडल ग काळी गजी गज्या.
तुझ्या कंपाळची गसीडी पडल ग काळी गजी गजी.
तुझ्या कंपाळची गजिरी पडल ग काळी गजी गज्या.
तुझ्या कंपाळची गसीडी पडल ग काळी गजी गजी.
तुझ्या भांगातला ग मोती हरबल राती गजी गज्या.
तुझ्या भांगातला यो मोती हरपल रात्री गजी गजी.
तुझ्या
भांगातला ग मोती हरबल राती गजी गज्या.
तुझ्या भांगातला यो मोती हरपल रात्री गजी गजी.
या पानहोत्याच्या वाटाना रिकाम्यात घागरी दिसी गज्या.
या पानवट्याच्या वाटना रिकाम्यात घागरी जी जी
या पानवताच्या वाटाना रिकाम्यात घागारी जी गाज्या
या
या या पानवट्याच्या वाटेनं रिकाम्यात घागरी जी जी
राव
बोलाया लागला ग रामा, राव बोलाया लागला.
हो.
आलं का लक्षामध्ये?
काय माय
जर माझा अंतकाळ जर झाला तर घटना काय घडतील?
काय
वारं नाही, वावदान नाही, वडाचा फाटा मोडून जमिनीवर पडल.
हा
घोडा तीनदा इसल दवा संतोडील आपल्या गावाकडे निघून जाईल.
आणि
येडक्या तीन टकरा मारील दवा संतोडील आपल्या गावाकडे निघून जाईल.
आणि
जर माझा अंतकाळ जर झाला तुझ्या पायातले जोडवे गळतील, तुझ्या हातातल्या बांगड्या फुटतील, तुझ्या गळ्यातली पोत तुटून जमिनीवर पडल, सौभाग्य कुंकू ते काळं पडल.
हा आई आणि हो बर.
एवढ्या घटना पाय मिळाल्या मनाला समजून घ्यायचं खास माझ्या लग्नाच्या नवऱ्याचा अंतकाळ झाला म्हणावा.
आता माय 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 कारभारी आणि एवढं पाणी अवघड.
हा
माय पाण्याचे शब्द ऐकत ऐकत माय तहानच गेली.
मग
आता मी बायको तुम्हाला पाण्याला जाऊ देणार नाही.
शाबास.
शाबास.
याला काय म्हणाव?
काय भाजीचा
आंबी हळद
भाजीचा नाश
नास वांग्याच्या तिनं काय इकडे देवाचा कार्यक्रम.
कोण्या
असंही कारभारी.
लय महाग आहे ती.
अहो कारभारी म्हणलं माय घरामध्ये आपण दोघं नवरा बायको किती होत साजरी, किती आपला प्रेम होता. आता या दुनिया देशावर निघून आलो.
हो
म्हणलं माय माया नवऱ्याचा मायावर येरी प्रियम ऐकल्या म्हणून जाईल.
हा, पिकून धोड झाली तर प्रेम काढायला.
हा चिटकली पा भिताडाला ही मस्त. वा रे वा.
काय पाहिलं?
तुम तो ठहरे परदेसी.
वा,
सात ज्ञान
काय पाहिलं?
प्रियम
वा वा, चांगली गोष्ट आहे. म्हातारे खुश व्हायले तर खुर्च्यावर बसलेले.
बरा टाइमपास झाला वाज.
काय पाहिलं?
प्रियम
इकडे काय पाहिलं? वा वा, चांगली गोष्ट आहे. आपल्या लग्नाला किती दिवस झाले? जवळजवळ चाळीस वर्ष लग्नाला झाले. प्रेम पाहून प्रेम पाहून मुखातले चार चार दात पडून गेले.
अबो
आता प्रेम आवडीत आहे.
माय मारामारी करू नका, वय लागत आहे.
मुखात दात नाही चालली प्रेम करायला.
नाही मम्मी नाही जाऊ दे
अरे नखरे से तंडू
ना मम्मी नाही मी नाही बाय
बस
इयरिंग माय तुमची दिलगी केली म्हणलं माय बाबा मग बायको तुम्ही ऐकत नाही.
इथं बस.
काय आई ग,
मी नाही माय जाऊ नाही माय.
नहीं रहू.
काय म्हणते बायको नवऱ्याला? सोयरा सुखाचा प्यारा.
सोयरा दुखाचा प्यारा मैना घाला दिवारा, सोयरा दुखाचा प्यारा,
सोयरा सुखाचा प्यारा, ला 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 ला, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा,
सोयरा दुखाचा प्यारा, सोयरा दुखाचा प्यारा, मैना घाला दिवारा, सोयरा दुखाचा प्यारा,
सोयरा सुखाचा प्यारा, रा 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 रा, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा.
गावदाचा घरा बुडून यान माझ्या घराकडून,
हो जाता दर पुढून यावे माझ्या घराकडून,
गोडी लावा गुळाची चवी घ्याना कढीची, कल्प सोडा मनाचा, सोयरा दुखाचा प्यारा,
सुखाचा प्यारा, ला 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 ला, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा,
सोयरा दुखाचा प्यारा, ओ सोयरा दुखाचा प्यारा, मैना घाला दिवारा, सोयरा दुखाचा प्यारा,
सोयरा सुखाचा प्यारा, ला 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 ला, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा.
गावदाचा उपासी आंबे आले रसासी,
का हो जाता उपासी आंबे आले रसासी,
गोडी लावा गुळाची चवी घ्याना कढीची, कल्प सोडा मनाचा, सोयरा दुखाचा प्यारा,
सोयरा सुखाचा प्यारा, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा,
सोयरा दुखाचा प्यारा, सोयरा दुखाचा प्यारा,
एकच डाव एकच मुक्काम भाऊ.
दिवारा, सोयरा दुखाचा प्यारा,
सोयरा सुखाचा प्यारा, सोयरा सुखाचा प्यारा, मैना घालती वर, सोयरा सुखाचा प्यारा.
रंग माली पलंग टाकीला, संगती तांदवावरी लावला,
रंग माली पलंग टाकीला, कंदील चांदवावरी टांगिला,
गोडी लावा प्रेमाची, पटी घ्याना पानाची, कल्प सोडा मनाचा, सोयरा दुखाचा प्यारा,
सुखाचा प्यारा सोयरा सुखाचा प्यारा मैना घालती वारा.
ओ स्वैरा सुखाचा प्यारा, स्वैरा सुखाचा प्यारा, मैना घाल दिवारा, स्वैरा सुखाचा प्यारा.
आला
सुखाचा प्यारा सोयरा सुखाचा प्यारा मैना घालती वारा, सोयरा सुखाचा प्यारा.
किती निवडलं तर मी थांबणार नाही आता.
अशी बोलू नको.
कवाच मामा बायकोचं तुम्ही ऐकत ना.
बायकोच ऐकत नाही, पाणी आणायला निघालो. बस तिथं, तिथं बस.
कुठं बसू माय?
बस सगळी बस, गादीतलं घेऊन खाशीनात बस.
मग
तुमची आहे काय?
हा
आपलं घरी काय आपल्या बायकोला चलत नाही म्हणून लोकांच्या बायकोला दाब घालीत असतो.
होय ना मग थऱ्याकडं
बापू मुंड एका रट्याला आडवं पाडतोय ते. बस.
पाणी जिथं मिळेल तिथून पाणी घेऊन येतो, निघालो.
निघाले का वाय? आवा याय.
हा बाबा, आता तर आंबेच माचायली गो, रसाळी करते काय? या लांबचा पल्ला आहे, कवा भेटी गाठी होताल, कवा काय होईल, दोन गोष्टी बायकोला बोलून जा. ए बायकोला बोलून जा म्हणलं दोन गोष्टी.
ओय व कारभारी वन म्हणाले खाईन खाईन नाही, माणसाचा तारा नाही पाखराचा वारा. आजच्या ठिकाणी एकट्या बायकोला सोडून चालले, कवा पाणी भेटार कवा काय होईल कवा आपल्या दोघं नवरा बायकोच्या भेटी गाठी होत्या. तुम्ही असं करा माय जरा बिगीन या. झालं, जा जा जा.
या लांबचा पल्ला आहे, कवा भेटी गाठी होताल, कवा काय होईल, ते दोन गोष्टी बायकोला बोलून जा. शेजार धर्म विचार ना मग काम आहे.
चांगलं काय ते घ्यायला
शेजार धर्म म्हणालो
काय म्हणते
होय व कारभारी हाय की आपल्या दोघाचा प्रेम.
अरे वा अर्चिन परश्या, अरे पिकून झोड झाली ना, आता झाले का प्रेम करायला?
अरे तो कोण पोट दुखायला परदेशिया?
हेडगापणा बरं वाटत.
अरे तुला बरं दिसत नाही तो घर मोडून तिकडे जाईल काढून राहिला.
तिसरा दिवस आहे आज.
जरा बिगीन या. झाला आता, आता नाही बोल. हो एवढंच इल्लूच होत नाही. जा.
तुमचं तुम्ही पाहून घ्या रे बाबा तिकडं. गाव जोडो हनुमान बाहेर आपल्याला काय घेणं घेतलं नाही.
कोंबड्या तुला कळत नाही नवरा बायको काय बोलत
काय म्हणते?
होय व कारभारी कवा पाणी भेटल कवा काय होईन कवा आपल्या दोघ नवरा बायकोच्या भेटी गाठी होत्या. आता या वरामध्ये कोणी नाही माय, नाही माणसाचा तारा नाही पाखराचा वारा,
तो कोण आहे? त्याच्या आत गुंगली.
आणि इथं कोणीच नाही माय.
आम्हाला तर रात्रंदळच लागलेले.
आणि मी आता एकटीच काय? आता तुम्ही येऊ तर का मी एकटीच राहू काय आणि तशीच राहू काय आणि मला करमती का तुमच्याशिवाय? मग तुम्ही असं करा ना, इथं कोणी नाही, मग जाता जाता एक पप्पी देऊन जा ना.
हा घे पप्पीन कर काळ तोंड ती हवनी त्याचा बी.
टाटा बाय बाय बिरला आ मेरे बुलबुल.
त्या माईचा डांबर रोड
झाली सुट्टी जाय.
जा चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, गोड पिऊन.
उलतल उलताचं ट्रॅक्टर.
बायकोची समज घातली राजा शिंगण. बायकोला झाडाखाली बसवलं. कवी करते लोक काय सांगतात या कथात?
काय?
एवढ्या दोघा नवरा बायकोच्या भेटी सज्जना रे रे रे. या हो, आम्ही चहा पितो तर तुमचं चालू द्या.
हस.